Nilesh Thorat आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच आज बऱ्याचशा दिवसानंतर, अर्थात आठ ते दहा दिवसाच्या गॅपनंतर किंवा विश्रांतीनंतर आज आपण पुन्हा एकदा या ठिकाणी लाईव्ह सेशन अटेंड करत आहोत. की निश्चितच काही शेतकऱ्यांचे कॉल बॅक यायला लागले किंवा काही फोन यायला लागले की सर तुम्ही जो आपण लाईव्ह सेशन घेत असतो तो घेत चला, म्हणजे आम्हाला बऱ्याचशा येणाऱ्या अडीअडचणीवरती मार्गदर्शन चांगल्या पद्धतीने मिळेल. तर आज आपण ते त्यांच्या विनंतीस मान देऊन आपण आज पुन्हा एकदा लाईव्ह सेशनमध्ये अटेंड करत आहोत. तर निश्चितच जे काही महत्त्वाचे जे शेतकरी बांधवांचे प्रश्न होते ते आपण आज सोडवणार आहोत. त्यांना आपण जवळजवळ सांगितलं होतं की आपण आठ वाजता आपण लाईव्ह सेशन अटेंड करणार आहोत. तर निश्चितच जे काही नवीन शेतकरी बांधव असतील त्यांना आपल्या पिकासंदर्भात जे येणाऱ्या अडीअडचण असेल ते आपल्याला या ठिकाणी लाईव्ह क्वेश्चन अँड आन्सरमध्ये आपलं जे महत्त्वाचे जे काही प्रश्न असतील ते आपल्याला विचारायचे आहेत की जेणेकरून आपल्या पिकासंदर्भात जे येणाऱ्या अडीअडचण असेल तर काय अडीअडचण येतात ते आपल्याला सगळ्यांनी या ठिकाणी विचारून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या पिकांमध्ये जे आपले महत्त्वाचे जे पिकं असेल याच्यामध्ये टोमॅटो पीक असेल, त्याच्यानंतर ना काकडी पीक असेल, झेंडू पीक आहे, कारली पीक आहे, दोडका पीक आहे, जे येणारे प्रमुख पिकं जे असेल याच्यामध्ये अडीअडचणी येत असतात सगळ्याच बाबतीत, कोणत्याही पण संदर्भातल्या, वातावरणाच्या संदर्भातील असेल, मुळकूज असेल, मररोग आहे, जे येणारे अडीअडचण आहे ते कोणकोणते असेल तर निश्चितच आज आपल्याला आज या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत स्टेप बाय स्टेपमध्ये. पहिलाच प्रश्न आला आहे, चांगला प्रश्न आहे गणेश जाधव सरांचा, वांग्याचा शेंडा पिवळा निघत आहे आणि त्यावर काय उपाय करावा लागेल? चांगला प्रश्न आहे. वांगी लागवडसुद्धा आता कमी प्रमाणामध्ये आहे आणि वांगी लागवड करणंसुद्धा फायदेशीर ठरणार आहे गणेश जाधव सरांसाठी. निश्चितच वांग्याचा शेंडा पिवळा निघतो आणि त्याच्यावर उपाय करा काय करावा लागेल? पहिली गोष्ट आपण न्यूट्रिशनच्या माध्यमातून जाऊया. पिवळा शेंडा निघणं निश्चितच या ठिकाणी मॅग्नेशियमची कमतरता असू शकते किंवा फेरसची सुद्धा कमतरता असू शकते. तर न्यूट्रिशनमध्ये मॅग्नेशियम किंवा फेरस हे आपल्याला कॉम्बिनेशनमध्ये आलटून पालटून देणं खूप गरजेचं आहे. सुरुवातीला देत असताना मॅग्नेशियम सल्फेट, फॉस्फरिक ॲसिडचं मॅग्नेशियम मॅग्नेशियम सल्फेट हे एकत्र देऊ शकता. त्याच्यानंतर ना चार दिवसाच्या ॲप्लिकेशननंतर ना फेरस आणि झिंकचं ॲप्लिकेशन जरी केलं तरीसुद्धा आपला पिवळा शेंडा या ठिकाणी थांबणार आहे. हे न्यूट्रिशनच्या माध्यमातून झालं. दुसरी गोष्ट, पिवळा शेंडा निघायचं दुसरं कारण असेल तर निश्चितच जमिनीमध्ये असणारा खोडकिडा असेल किंवा उन्हीचा प्रादुर्भाव असेल, जरी खाली मूळकूज झाली किंवा मुळीमध्ये एखादा किडा जरी असला तो रूट झोन डेव्हलप नाश करणार असेल, नाश करणारा जो किडा असेल तर या किड्यामुळे सुद्धा वरचा शेंडा सुकणार आहे किंवा मुळकूज झाली असेल तर ते तरीसुद्धा ते मिळणारी अन्नद्रव्ये हे पिकाला वरती शेंडापर्यंत मिळत नसेल तर तरीसुद्धा या ठिकाणी शेंडा पिवळा पडायच्या पाठीमागील ही कारणं असू शकतात. तर ते आपल्याला डिफेंडली म्हणजे सिस्टमॅटिकलीपणे समजून घ्या. एक तर न्यूट्रिशन डेफिशियन्सी असू शकते, जर रूट झोन डेव्हलप जर चांगला असेल तर पिकाला मिळणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट, जर मूळकूज असेल, मुळामध्ये फंगस असेल, बुरशी असेल, हानिकारक बुरशी असेल तर तुमचं न्यूट्रिशन वर शेंड्यापर्यंत जात नसेल तर तरीसुद्धा तो एक प्रादुर्भाव ठरू शकतो. तर त्यासाठी आपल्याला अगोदर ट्रायकोडर्मा सुडोमोनास असेल किंवा लाईट असेल किंवा रोको असेल किंवा मेटॅलॉजिकल असेल किंवा झेलोरा आहे, जे हाय मोलिक्युल फंगिसाइड्स आहेत ते वापरून घ्या. त्याच्यानंतरनं न्यूट्रिशन मॅनेजमेंट करा, म्हणजे तुमचं दोन्ही पण काम एका झटक्यामध्ये होऊन जाईल. गणेश सर, त्या पद्धतीमध्ये ॲप्लिकेशन करा. अभि सरांचा नमस्ते. अभि सर नमस्ते, बऱ्याच दिवसात आलात सर. भूषण चासकर सरांचा प्रश्न आला आहे, एक मेला भेंडी लागवड केली तर चालेल का? कोणती लागवड करावी? पावसाळ्यात चालेल असे. चांगल्यात चांगली व्हरायटी करा, निवडा सर, जेणेकरून तीस चाळीस तोडे पन्नास तोडे होतील अशा. आता मार्केटमध्ये भरपूर कंपन्यांचं बियाणं मार्केटमध्ये उपलब्ध आहे. बायर सीडचं आहे, गोल्डन सीडचं आहे, त्यानंतर सिजेंटा सीडचं आहे. त्यातल्या ज्या चांगल्या चांगल्या भेंडीचं जे बियाणं मार्केटमध्ये उपलब्ध आहे ते वापरा. सिजेंटाची ओ एच एकशे दोन आहे, राधिका आहे, येलोरा सीडची सुकन्या आहे, क्लाउड सीडची भेंडी आहे, नेत्रा सीडची भेंडी आहे. भरपूर भेंड्या मार्केटमध्ये उपलब्ध आहे ज्या चांगल्या पद्धतीमध्ये व्हायरसला प्रतिबंधक असतील आणि जास्तीत जास्त आपल्या तोडे उपलब्ध करून देतील त्या भेंडीची लागवड करा. म्हणजे आपल्याला चांगल्या पद्धतीने दिवाळीपर्यंत आपल्याला त्याचा फायदा घेता येईल. तर ती आपल्याला भेंडी लागवडचं प्लॅनिंग करा. चासकर साहेब, म्हणजे भेंडीचं पहिलं वाण फायनल करून घ्या, कोणती लागवड करणं गरजेचं राहील, त्याच्यानुसार आपण त्या ठिकाणी प्लॅनिंग करावं. अभि सरांचा प्रश्न आला आहे, सर टोमॅटो लागवड केली तर चालेल का? आता मार्केट सापडेल का? निश्चितच मार्केटमध्ये आत्ता बाजारभाव वाढते आहेत, पण मागील परिस्थिती पाहता बाजारभाव कमी पण होते. त्याचबरोबर काही ठिकाणी पाण्याचा जो स्रोत होता तो जवळजवळ संपत आलेला आहे. जर आपल्याकडे अभिसर पाण्याचं नियोजन होत असेल, पाणी नियोजन प्रॉपरली हंड्रेड पर्सेंट आपल्याला मे एंडिंग किंवा जूनचा पहिला आठवडासुद्धा म्हणू शकतो, तिथपर्यंत आपल्याला पाणी पूर्ण गरजेचं आहे. जर पाण्याचं नियोजन आपल्याला प्रॉपरली पण होत असेल तर निश्चितच तुम्ही टोमॅटोची लागवड शंभर टक्के करू शकता, काहीच अडचण नाही. आणि बाजारभावसुद्धा शंभर टक्के सापडतील हीच एक अपेक्षा आहे आणि सापडणार शंभर टक्के. आत्ता बीट लागवड असेल, भेंडी लागवड आहे, फ्लावर लागवड आहे, कोबी लागवड आहे, हे फायदेशीर ठरणार आहेत मित्रांनो. त्याचबरोबर एक महिन्याचं पीक जर म्हटलं तर निश्चितच धनामेथीचं पीकसुद्धा फायदेशीर ठरणार आहे. आत्ता बाजारभाव जवळजवळ बावीसशे ते पंचवीसशे रुपयापर्यंत प्रति शेकडा बाजारभाव आहे. त्यामुळं हे सुद्धा मालांचे बाजारभाव अपडेट होत राहतात, असं अपडेट होत असतात. तर निश्चितच जे आपल्या पिकांनी आपण केलं असेल, ज्या शेतामध्ये आपली जी पिकं केली असेल ते जर पिकांमध्ये आपली ही पिकं असेल तर निश्चितच आपल्याला बाजारभाव चांगले असेल आणि निश्चितच उत्पादनसुद्धा चांगल्या पद्धतीने मिळणार आहे आणि अपेक्षित मिळणारा नफासुद्धा हा चांगल्या स्वरूपात मिळणार आहे. आत्ता वातावरण बऱ्याचशा प्रमाणामध्ये चेंजेस आहे. वाढती उष्णता खूप जास्त प्रमाणात आहे. जवळजवळ बेचाळीस त्रेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान होत आहे. पिकांच्या जे येणाऱ्या वाट्या असतील, आज उदाहरणार्थ टोमॅटोसारखं पीक घेऊया, नाजूक पीक आहे, पानांच्या वाट्या वळायला लागल्यात, आगसा यायला लागल्या, टेम्परेचर हाय असल्यामुळं न्यूट्रिशन अपटेक होत नाही. बऱ्याचशा प्रत्येक गोष्टी या ठिकाणी ते पीक दाखवत असतं. तर अशा टेम्परेचरमध्ये सुद्धा काही ठिकाणी बागा जमणं खूप अपेक्षित आहे. काही ठिकाणी सक्सेस होते, काही ठिकाणी होत नाही आहे. काही ठिकाणी मुळकूज असेल, परत रूट बँडिंगचा प्रा प्रादुर्भाव असेल, त्याच्यानंतरनं निमॅटोडचा सुद्धा प्रादुर्भाव काही ठिकाणी राहू शकतो. काही ठिकाणी न्यूट्रिशन अपटेक होत नाही आहे. म्हणजे ह्या बऱ्याचशा गोष्टी त्या ठिकाणी आपल्याला दिसत असतात. तर त्याच्यावरती सुद्धा आपल्याला जैविक फॉर्म्युलेशनमध्ये ट्रायकोडर्मा सोडोमोनास असेल, फॅसेलोमायसिल आहे, व्हर्टिसेलियम मेटारायझम बिवेरियाचा सुद्धा वापर आपल्याला करणं खूप फायदेशीर ठरणार आहे. आणि विशेष म्हणजे ह्या टेम्परेचरला जमिनीचा पी एच, पाण्याचा ई सी, जमिनीचा ई सी नॉर्मल होणंसुद्धा खूप तितक्याच गरजेचं आहे. कारण जर जमिनीचा पी एच असेल, जमिनीचा ई सी जर नॉर्मल नसेल तर कुठलंही हाय फॉर्म्युलेशनमधलं जरी ऑक्साईड फॉर्म्युलेशन म्हणा किंवा ग्लुको ग्लुकोनेटेड फॉर्म्युलेशनमधलं जरी खतं जरी आपण टाकले तरी तीसुद्धा अपटेक होणार नाही आहे. त्यामुळे ती काळजी घेणं आपल्याला खूप गरजेचं आहे. त्यामुळे जमिनीचा पी एच, जमिनीचा ई सी महिना दोन महिना दीड महिन्याच्या अंतराने चेक करणं खूप गरजेचं आहे किंवा ते फॉर्म्युलेशन वापरणं गरजेचं आहे आपल्याला त्या ठिकाणी. आहे का काही प्रश्न मित्रांनो?
जेणेकरून टोमॅटो पीक सारखं असेल, झेंडू पीक आहे, झेंडू पिकाची लागवड करताना आत्ता इथून पुढे जर रोपांचं बुकिंग तुम्ही करत असाल तर निश्चितच आष्टीकांदा म्हणजे लाल ऑरेंज म्हणू शकतो आपण त्याला, त्या वाणाची लागवड करा. कारण आत्ता जे लागवड केलेलं प्लांटेशन असेल हे आपलं डायरेक्ट जूनमध्ये येणार आहे. निश्चितच आपल्याला पावसाळी दिवस राहणार आहे, त्या पावसाळी दिवसामध्ये आपलं पीक चांगलं राहिलं पाहिजे, टीक पडला नाही पाहिजे, करपा आला नाही पाहिजे, तर त्या ठिकाणी आपल्याला ते नियोजन करणं खूप गरजेचं राहणार आहे. काकडी लागवड आत्ता खूप फायदेशीर आहे. तारेवरती असली तरी चालणार आहे किंवा मोकळी बेड बेडवरती ओपन स्पेसमध्ये ती सुद्धा चालणार आहे. पण एक विशेष आहे, ओपन स्पेसवरती असणारा आत्ताचा पडणारा वादळी वारा असेल, अवकाळी पाऊस असेल तर त्याने नुकसानसुद्धा होऊ शकते. आज काही कोणाचे प्रश्न वाटत नाही मित्रांनो, असेल काही प्रश्न तर विचारूया. तर चला मित्रांनो, आजच्या या लाईव्ह सेशनमधनं रजा घ्यायची का? चला तर मग आजच्या या लाईव्ह सेशनमधनं रजा घेऊया, काय हरकत नाही sir. Thank you sir, thank you. चला गुड नाईट, शुभरात्री, टेक केअर.